हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल की आपला व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर आज गणपती विसर्जन, गणपती बाप्पा यायचं म्हटलं की स्वागत वगैरे किती तयारी असते ना, पण विसर्जन म्हटलं की नको वाटतं, कारण आपल्याला गणपती बाप्पा घरी आले की सकाळ संध्याकाळची आरती सवय झालेली असते, घरातलं आनंदी वातावरण, उत्साह असतो. आज गणपती विसर्जन म्हणून तयारी चालू आहे. दुपारची आरती करून झालेली आहे आमची, कारण गणपती बाप्पा जायचे म्हटलं की दुपारी आरती असते आणि नंतर पाच वाजता. आणि आमचे गणपती पाचच दिवसाचे असतात. गौरी गणपती आमचं एकाच दिवशी विसर्जन होतं. बघा आता चाललेले आहेत गणपती, पण व्हिडिओ माझा लेट पोस्ट होत आहे. तर घर दाखवून आणताय त्यांना, आपलं घर दाखवावं लागतं, कारण ते आपलं त्यांच्या डोळ्यात चित्र सामावून घेऊन जातात की घरातलं वातावरण कसं होतं, घरातली स्वच्छता कशी होती. त्यामुळे ते बघा त्या त्या बेडरूममधून इकडे जात आहेत, म्हणजे आणि किचन दाखवून इकडचं पण बेडरूम दाखवून आणलेलं आहे आणि हॉलमध्ये आलेले आहेत. तर बघा गौराई पुढे पण ते घेऊन जात आहेत, गौराई दाखवत आहेत, कारण आमचे गौराई गणपती पाचला विसर्जन झाले की गौराई संध्याकाळी विसर्जन होतात. दोन्ही एकाच दिवशी करतो आम्ही, कारण पाचच दिवसाचे गणपती असतात. तर गणपतींना सोबत आम्ही काय देतो, पोहे, लाडू आणि मोदक असं द्यायचं असतं शिदोरी म्हणून, चांगलं असतं. कारण आई विचारते म्हणे त्यांची की तुम्ही काय आणलं, तर ते द्यायचं असतं. तर बघा खाली येत आहे मी बिल्डिंगमधून. आम्ही सगळेजण, माझ्या सासूबाई, माझे दीर दरवर्षी असतात हे. आणि तिथे गेल्यावर पण बघा आरती होते अजून एकदा विसर्जन करायच्या आधी. आणि इथलं विसर्जन करायची पद्धती एवढी छान आहे ना की म्हणजे असं खूप छान आहे. इथं पण आरती वगैरे करून मग नंतर मग विसर्जन करतात. आत काही काही ठिकाणी गणपतीची मूर्त्या फेकून वगैरे देतात. बघा माझी मुलगी, दिराचे मुलं, माझे दीर आहेत विसर्जनाला. बघा ते किती उत्तम प्रकारे विसर्जन करतात. त्या गणपती बाप्पाला डायरेक्ट फेकून देत नाहीत, कारण ते स्वतः बुडतात. असं जोपर्यंत आपल्या गळ्यापर्यंत पाणी येत नाही तसं बुडतात आणि नंतर गणपती बाप्पाला हळूहळू घेऊन जाऊन मग हळूच बुडवू बुडवून त्यांना विसर्जन करतात. तर खूप छान प्रकारे विसर्जन पद्धती करतात आमच्या इकडे. असं गणपतीला फेकून वगैरे दिलं जात नाही, असंच करायला पाहिजे. गणपती विसर्जन झाल्यावर सगळे घरी आल्यावर परत एकदा अजून आरती असते, मग आरती घेतो. आणि मग ते घरचं मकर वगैरे कसं आपल्याला सवय झालेली असते, तर मकर वगैरे सगळं असं सोनं सोनं दिसतं, करमत नाही नंतर मग. पहिले दहा दिवसाचे असे तर छान वाटायचे गणपती, पण आता पाचच दिवसाचे आहेत. कधी सण येतो आणि कधी जातो समजत नाही. बघा मकर वगैरे कसं असं खाली खाली वाटतं, कारण गणपती बाप्पा असल्यावर किती भरून वाटतं नाही का. आणि कसा वाटला हा माझा तुम्हाला व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा. Thank you. Bye.